नमस्कार मित्रांनो, तर आज आपण सप्तशृंगी गडाच्या वणी ह्या ठिकाणी रोपवेची काही माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, पाहू शकता आपण ही रोपवे आहे. तर आम्ही आता आलो आहोत रोपवेच्या तिकीट काउंटरपाशी. तर हे पहा मित्रांनो, आता आम्ही चाललो आहोत तिकीट काउंटरवर. हे पहा, तिकीट घर दिसत असेल तुम्हाला. हे तिकीट घर, इथून तिकीट काउंटरवरून आम्ही फायनली तिकीट काढला आहे. पाहू शकता, पर पर्सेंट पर व्यक्ती 110 रुपये तिकीट असं तिकीट आहे. आणि आम्ही आता पुढच्या याच्यासाठी निघालो आहोत. तर हे पहा, ही संपूर्ण गर्दी तुम्हाला दिसत असेल, ती ह्या लिफ्टमध्ये या रोपवेमध्ये जाण्यासाठी ही गर्दी झालेली आहे इथे. तर हे पहा, माझ्या पाठीमागं तुम्हाला दिसत असेल. आणि आम्हीसुद्धा आता रोपवेमध्ये बसण्यासाठी लाईनीत उभे आहोत. तर हे पहा मित्रांनो, दिसत असेल तुम्हाला हा आमचा पवन. पहा, त्या साईडची रोपवे आलेली आहे. हे पहा, किती सुंदर, अतिशय खूप छान असं दिसतं. त्या साईडचे रोपवे येऊन थांबले आहे. तर जेव्हा एका साईडची रोपवे येते आणि एका साईडची रोपवे जाते. हे पहा मित्रांनो, त्या साईडची रोपवे आता वरती गेली आणि तिकडच्या साईडची आता खाली येत आहे. तर हे पहा मित्रांनो, आमच्या साईडची रोपवे आता फायनली खाली येत आहे. तर आम्हीसुद्धा या रोपवेची वाट पाहत आहोत आणि आम्हीसुद्धा रोपवेमध्ये बसण्यासाठी अतिशय उत्सुकतेने वाट पाहत आहोत. तर हे पहा मित्रांनो, रोपवे फायनली खाली येऊन पोचत आहे. हे पहा, दिसत असेल तुम्हाला, या अशी रोपवे आहे. वरती नावसुद्धा दिसत असेल तुम्हाला. अशी खूप छान अशी रोपवे आहे. आणि याच्यामध्ये किती सहा बाऱ्या करण्यात आलेल्या आहे. तर या 6 बाऱ्यामध्ये ही रोपवे एका ट्रिपमध्ये एका बारीत 10 माणसं अशी एकूण 60 माणसं एका टायमाला वरती घेऊन जाऊ शकते. आणि आता आम्ही रोपवेमध्ये बसलो आहोत. तर मित्रांनो, पाहू शकता आम्ही सगळ्या टॉपला वरच्या सीटवर आहे. तर हे संपूर्ण पाठीमागं दिसत असेल तुम्हाला, हे संपूर्ण सप्तशृंगीचे भक्त या रोपवेमध्ये बसलेले आहे.
तर हे पहा, या असं रोपवेमध्ये अतिशय खूप सुंदर असा एकदम बसमध्ये बसल्यासारखं वाटतं. तर हे पहा मित्रांनो, तर आता रोपवे चालू झाले आहे आणि रोपवेमधून काचेद्वारा कॅमेऱ्यात कैद केलेला नजारा हे पहा, तुम्ही पाहू शकता. एवढा साधारण <clears throat> 20-25च्या स्पीडनं ही रोपवे चालली आहे आणि हा बाहेरचा नजारा तुम्हाला दिसत असेल. हे पहा, अतिशय सुंदर अशी झाडे झुडपे डोंगरांनी वर चढून जात असताना रोपवे दिसत आहे. पहा मित्र.